सर्वप्रथम तर मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांनाच शुभेच्छा देते आणि आजच्या या दिनी आम्हाला महिला व बालविकास विभागासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. 100 दिवसाचा जो उपक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र लाडकी बहीण योजना यशस्वी झाली. त्याचबरोबर आम्ही अनेक गोष्टी याच्यामध्ये घेतल्या. एकतर कार्यालय आहे जे ई ऑफिस करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं, जवळपास 85% आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो. त्या आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.
नक्कीच.
65 वर्ष आपल्या महाराष्ट्र राज्याला स्थापन होऊन झाले आणि 66व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज जो गौरवशाली महाराष्ट्र आपण साजरा करत आहोत याच्यामध्ये अनेकांचे बलिदान गेलेले आहेत, अनेकांनी संघर्ष केलेला आहे आणि ही